नमस्कार. मी आज बऱ्याच दिवसांनंतर आमच्या जुन्या घरी, जुन्या वाड्यात गेले होते. आणि हो, वाडा, ज्या वाड्यामध्ये माझे सगळे बालपण गेले त्या वाड्यामध्ये गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर त्या बालपणीच्या फिलिंग्स ज्या असतात ना, त्या अशा एकदम उभ्या ठाकल्या माझ्यासमोर. मी लहानशी अशी त्या घरामध्ये दिसू लागले. मला असं थोडंसं आतून ज्या भावना असतात त्या माझ्या म्हणजे त्या डोळ्यावाटेच आल्या एकदम तिथे गेल्यानंतर. कारण बऱ्याच दिवसानंतर म्हणजे कमीत कमी दोन वर्षाच्या गॅपनंतर मी त्या घरी, त्या वाड्यामध्ये गेले. म्हणतात ना, बालपणीच्या घरासोबत, वाड्यासोबत काही वेगळ्याच आठवणी असतात, एक वेगळीच नाळ जोडलेली असते. तसं काहीसं झालं तिथे गेल्यानंतर आणि खूप असं छान वाटलं, खूप फ्रेश वाटलं. ते जुने दिवस आठवले सगळे आणि त्या भावना मी आज या लेखातनं व्यक्त केल्या आहेत. आज बऱ्याच दिवसांनी वाड्यात गेले. हो, वाडा. वाडा म्हणजे ज्या घरात माझे सगळे बालपण गेले. वाड्यात पहिले पाऊल टाकताच त्या आठवणीत रमायला झाले. ज्या घरात सारखी गजबज, सारखा आवाज, कोणाचे तरी बोलणे, कोणाचे तरी रुसणे, आज तोच वाडा शांत होता. तिथे गेल्यावर असा भास होऊ लागला की जसा वाडा माझ्याशी बोलतोय, मला काहीतरी सांगतोय. आज कशी आठवण झाली ग माझी? बऱ्याच दिवसांनी आलीस माझ्याकडे. मीच ना ग तो ज्याने तू लहान असताना तुझं रडणं पाहिलंय. मीच ना ग तो ज्याने तुझं रुसणं पाहिलंय. हा हा कोपरा बघितलास का जिथे तू रुसून बसायचीस बघ, मी अजूनही तसाच ठेवलाय. आई काही बोलली की इथे येऊन बसायचीस आणि काहीतरी बडबडत बसायचीस, ते सगळे मी ऐकले. हां, केवढीशी होतीस तू आणि आता केवढी मोठी झालीस. बरं झालं आलीस भेटायला. खूप दिवसांचा एकटा पडलो होतो ग मी. आता काय एखाद्या माणसासारखं वय झालंय माझं, म्हातारा झालोय मी. भिंती कमकुवत झाल्यात, ऊन वारा पाऊस झेलत झेलत आता आज या वयात येऊन थांबलोय बघ. उन्हाचे चटके घेत, पावसाच्या सरी अंगावर झेलत, वादळं पेलवत आज इथवर येऊन थांबलोय. आता काय माहिती नाही कधी एखाद्या वाऱ्याची झुळूक येईल आणि मला घेऊन जाईल. म्हणून म्हटलं जरा आपल्या माणसांसमोर मन मोकळं करावं. तसे तुझे आई बाबा, आजी आजोबांची भेट होत असते, तीही फक्त सणावाराला. सणावाराला येतात, मला सजवतात आणि बंद करून परत चालले जातात. ती जी भेट होते ती फक्त एक दोन तासांसाठी आणि नंतर परत मी एकटाच पडतो. तुला आठवतं ना गं, इथे राहत असताना खूप मजा यायची.
दिवाळीला फराळाच्या वासाने आणि बाकीच्या सणांना पुरणपोळीच्या वासाने मन अगदी भरून जायचं बघ. तुम्हा बहीण भावांचे छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं व्हायचे, तर कधी एवढा गोंधळ करायचात की घरच्यांचे बोलणे खायचात. या सगळ्यात मीही तुमच्यासोबत लहान व्हायचो. सुट्ट्या संपून शाळा उघडल्यावर तुमची शाळेची घाई बघितली आहे मी. आठवतंय ना गं तुला? नवीन नवीन शाळेत जायला लागलीस तेव्हा मलाच रंगून ठेवायचीस. माझ्या भिंती, माझी फरशी तुझी पहिली पाटी झाल्या होत्या. आता सध्या आठ दहा दिवस झालेत बघ, आपल्या घरात एक पाहुणा राहायला आलाय. मनी नाव आहे बघ तिचं. तिला तीन पिल्लं आहेत. ती बिचारी ते पिल्लं माझ्या भरोशावर सांभाळायला ठेवून निघून जाते तिच्या कामाला. आपल्या स्वयंपाकघराची वरची खिडकी आहे ना, तिथून बघ मला चिमण्या रोज हाका मारत असतात. मैत्रिणीसारख्या गप्पा मारून त्या त्यांच्या त्यांच्या घरी आपल्या पिल्लांजवळ निघून जातात. सध्या काही काळजी नाही बघ. आता ही मनी आहे ना, ती रात्री आली की तिच्यासोबत गप्पा होतातच, पण अशी येत जा अधूनमधून चौकशी करायला. शेवटी आपल्या हक्काच्या माणसाची ओढ काही वेगळीच असते, नाही का?